हरियाणाची प्रसिद्ध ट्रॅव्हल आणि ब्लॉगर तसेच Youtuber Jyoti Malhotra हिला काल पोलिसांनी अटक केली. भारतातील संवेदनशील माहिती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना पुरवल्याचा ठपका तिच्यावर ठेवण्यात आला असून ज्या सहा भारतीयांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे त्यामध्ये ज्योती मल्होत्रा हिचा देखील समावेश करण्यात आला असून हिसार पोलिसांनी हा जो तपास आहे तो आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. तसेच न्यायालयाने तिला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सोशल मीडियावरती प्रसिद्ध असलेली ज्योती मल्होत्रा ही लाखो फॉलोअर्स असलेली तिची युट्यूबर्सची I D तसेच ट्रॅव्हल विथ जो या नावाचं youtube चॅनल तसेच इंस्टाग्राम हँडल ती चालवत होती. ज्योती मल्होत्रा हिने मार्च दोन हजार तेवीस रोजी पाकिस्तानला भेट दिली होती. याच दरम्यान तिचा पाकिस्तानच्या उच्च आयुक्ताचा कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्याशी तिची ओळख झाली. तसेच दानिश याच्या माध्यमातून पाकिस्तानच्या इतर अधिकाऱ्यांशी देखील तिची ओळख झाली. यात अली हसन तसेच शाकीर उर्फ राणा शहबाज याचा देखील समावेश आहे. दानिश आणि अली हसन यांनी पाकिस्तानच्या इतर अधिकाऱ्यांशी ज्योतीची ओळख करून दिली. टेलिग्राम, स्नॅपचॅट, व्हॉट्सअप यासारख्या प्लॅटफॉर्मच्या मार्फत ती सातत्यानं पाकिस्तानच्या I S I एजंटच्या संपर्कात राहिली आणि भारतातील संवेदनशील स्थळाची माहिती तिने पाकिस्तानी गुप्त गुप्तचर यंत्रणांना सोपवली असं देखील तिच्यावरती संशय ठेवण्यात आलेला असून तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तानच्या हायकमिशन मधील अधिकाऱ्याला चोवीस तासाच्या आत देश सोडण्याचा आदेश भारताने दिलेला असताना याच अधिकाऱ्याच्या संपर्कात येऊन तिने हे सगळं कृत्य केलेलं आहे. सहा भारतीय नागरिक आहेत त्यांच्यावरती देखील हाच ठपका ठेवण्यात आला की त्यांनी भारतातील संवेदनशील स्थळाची माहिती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना सोपवण्यात आली आहे. याच्यामध्ये सैन्यांच्या हालचाली यासारख्या गंभीर गोष्टीचा देखील समावेश आहे. थोड्याशा पैशासाठी भारतात राहून भारताची गद्दारी केलेल्या ज्योतीला पुढे कशा प्रकारे न्यायालय हँडल करते किंवा कोणकोणत्या गोष्टी यामधून बाहेर पडतात हे देखील पाहण्याचा पाहण्याला एक विषय आहे. तसेच मीडियाद्वारे हाती आलेल्या वृत्तानुसार हे देखील खात्रीलायक समजते की काही दिवसापूर्वी पाकिस्तानमध्ये क्रिकेट मॅच आयोजित केली होती. ते मॅच पाहण्यासाठी तिचा संपूर्ण टूरचा खर्च हा पाकिस्तानातल्या एका नागरिकांनी केला होता. याच्यावरूनच ती गुप्तचर यंत्रणांच्या निशाण्यावर आली होती आणि याच दरम्यान तिच्यावरती मोठी कारवाई करण्यात आलेली असून ज्या सहा भारतीयांना अटक करण्यात आल्या त्यांची सध्या चौकशी करत आहेत गुप्तचर यंत्रणा. त्यातून काय धागेदोरे मिळतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.